एकशे पंचवीस वर्ष जुना असणारा एल्फिन्स्टन ब्रिज हा पाडण्यात येणार आहे आणि त्यावरतीच नवीन ब्रिज, डबल डेकर ब्रिज जो आहे तो उभारण्यात येणार आहे. एम एम आर डी एने हे काम हाती घेतलेलं आहे आणि हा ब्रिज पाडल्यानंतर पुन्हा हा ब्रिज बांधण्यासाठी बराच काळ लोटणार आहे. परंतु येथील जे रहिवासी आहेत त्यांचा मात्र या ब्रिज पाडण्याला विरोध आहे, कारण की या रहिवाशांचं म्हणणं आहे की आम्हाला योग्य त्या ठिकाणी आमचं पुनर्वसन करावं आणि त्याचप्रमाणे हे जे पुनर्वसनाचं ज्या काही गोष्टी असेल त्या लेखी स्वरूपात आम्हाला द्याव्यात असं देखील या जे रहिवासी आहेत त्यांचं म्हणणं आहे. याच रहिवाशांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची देखील भेट घेतलेली आहे आणि या भेटीदरम्यान काय नेमक्या मागण्या मागितलेल्या होत्या, काय नेमक्या समस्या त्यांनी सांगितलेल्या होत्या याचाच आज आपण आढावा घेणार आहोत. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची देखील याच संदर्भात भेट घेतलेली होती. एकूण एकोणीस इमारती आहेत, त्यामधील एक इमारतीतील जे रहिवासी आहेत त्या Raj Thackeray यांच्या भेटीसाठी गेले होते. काय नेमकं तेव्हा बोलणं झालं?
अ, एक बिल्डिंग आमच्या ब- तली राजसाहेबांना अ, भेट घेतली त्यांनी आणि राजसाहेब त्यांना त्यांना आश्वासन दिलं आहे की जे कोणी तुमच्या बिल्डिंग तोडायला येणार आहेत त्यांना बोला आम्ही राज पहिला राजसाहेबांशी बोलून घ्या. हे एक बिल्डिंगवाले गेले होते, पण आम्ही ब- उरलेले जे एकोणीस बिल्डिंगवाले आहेत ते सहपरिवार राजसाहेबांना भेट देणार आहोत आणि आमची जे काही मागण्या आहेत ना आम्ही राजसाहेबांना सांगणार आहेत की आमची हे मागणी आहे. तर आम्ही त्यांना दोन तीन दिवसात भेट देणार आहेत, सहपरिवार जाणार आहेत आम्ही.
दोन तीन दिवसामध्ये सहपरिवार तुम्ही मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेणार आहात, त्या दरम्यान नेमक्या काय त्यांना समस्या तुमच्या सांगणार आहात, काय तुमचं म्हणणं असेल तेव्हा?
आम्ही Raj Thackeray यांना सांगणार आहे, ज्या पहिल्या बिल्डिंगने सांगितलं भेट घेऊन तेच आम्ही त्यांना परत सांगणार, आम्हा आमचं पण पुनर्वसन इथेच करा आणि आम्हाला जो खत्री कंपाऊंडमध्ये सांगितलं आहे ते पण आम्हाला व्यवस्थित करून द्या. हो नाही काय म्हणजे आम्हाला कालिदास कोळंबकरने सांगितलं आहे काय आम्ही इथेच करून देणार, पण त्याच्याबद्दल आमच्या लेखी काय झालं नाही. ते होत असेल खत्री कंपाऊंड तर Raj Thackeray आणि इतर पक्षाने आम्हाला करून द्यावे. ट्रान्झिट कॅम्प आम्ही जाणार नाही लांब कुठे, इथेच आम्हाला हे पाहिजे.
तुम्ही किती वर्षांपासून इथे रहिवासी आहात इथलेच?
आता आमच्या तीन चार पिढ्या इथेच गेलेल्या आहेत, म्हणून आमची मागणी आहे की आम्हाला जे पुनर्वसन करण्यात येईल ते आमचे बाजूचं खत्री कंपाऊंड आहे तिथेच करून द्यावं. आणि सध्या आम्हाला सांगितलं की कुर्ल्याला जा तोपर्यंत, तर ते आम्हाला मान्य नाही आहे. आमचं पुनर् सध्या आमचं जे ट्रान्झिट कॅम्प बोलतायत तर ते आम्हाला कुर्ल्याला मान्य नाही. आम्हाला जवळपास इथे शंभर रेस म्हणजे किलोमीटरच्या आसपास या रेसिडेन्समध्ये आम्हाला देण्यात यावं. जसं आम्ही बोललो आहे की इथे प्रियदर्शनी म्हणून बिल्डिंग आहे, तिथे आम्हाला फ्लॅट्स अवेलेबल आहेत, तिथे आम्हाला करून देण्यात यावं, कारण आमच्या मुलांच्या शाळा इथे आहेत. माझी सासू म्हणजे म्हातारी लोकं आमच्या इकडे आहेत, जवळपास आमच्या इकडे शाळा कॉलेज परत हॉस्पिटल्स आहेत, तर आम्ही का जावं? आमच्या मुलांचा पण शिक्षणाचा प्रश्न आहे ना. तर आम्हाला जे काही तुम्ही तात्पुरतं हलवणार आहेत तर ते आम्हाला या शंभर किलोमीटरच्या अंतरात करून द्यावं, हीच मागणी आहे.
तुम्ही किती वर्षांपासून इथे राहताय?
आम्हाला आमची चौथी पिढी आहे, म्हणजे मला वाटतं शंभर वर्ष तर आमच्या पिढीला इथे झाले असतील. आणि आम्हाला अचानक जर त्यांनी सांगितलं कुर्ल्याला तुम्हाला ट्रान्झिट कॅम्पमध्ये आम्ही शिफ्ट करणार, तर इथे आमचे रहिवासी कोणीच तयार नाहीत, कारण आमच्या मुलांची शाळा, कॉलेज आणि इथे सगळ्यांचे बिझनेस पण इथेच आहेत. तर त्या लोकांना कसं अपडाऊन करायला पण जमणार नाही एवढ्या लांबून, आणि आम्हाला ते कुर्ल्याचं जमणारच नाही. आम्हाला इथे एक किलोमीटरपर्यंत कुठे असेल ना ट्रान्झिट कॅम्पमध्ये ते करून द्यायला आम्ही मागणी केली होती. आता ते कधीपर्यंत होणार, त्यांचं पेपर वर्क वगैरे त्याच्यावरती डिपेंड आहे, त्याप्रमाणे ते आम्हाला करून देणार बोलले आहेत. आता ते जर कुर्ल्याला जायला सांगत असेल तर आमच्या इथून कोणीच तयार नाही कुर्ल्याला जायला.
गेल्या काही दिवसांमध्ये दोन वेळा एम एम आर डी एकडून हा पूल पाडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता आणि तुम्ही सर्व रहिवाशांनी मिळून त्याला विरोध केलेला होता.
हां, सगळे रहिवासी इथे जेवढे एकोणीस बिल्डिंग आहेत, बाधित बाधित त्यात दोनच बिल्डिंग आहे, हाजी नुरानी बिल्डिंग आणि लक्ष्मी निवास. तर त्यापैकी सगळ्या बिल्डिंगमधल्यांनी हा पूल पाडण्यासाठी विरोध केला होता, कारण त्या आमच्या इथे हाजी नुरानीच्या इथे एक पिलर येणार होता आणि एक पिलर लक्ष्मी निवासच्या इथे येणार होता, म्हणून त्यांनी विरोध केला होता. कारण मग आम्हाला लगेच आमच्या बिल्डिंगला प्रॉब्लेम झाला असता, मग हटावं लागलं असतं म्हणून.
इथले जे स्थानिक रहिवासी आहेत, महिला आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार येत्या दोन ते तीन दिवसामध्ये या महिला आणि संपूर्ण एकंदरीत या रहिवाशांचा सहपरिवार त्या जाणार आहेत, ते म्हणजेच Raj Thackeray यांच्या भेटीला. आणि नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, या महिलांनी आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे इथे जी प्रियदर्शिनी बिल्डिंग आहे त्या ठिकाणी आमचं पुनर्वसन करा, कारण खरं तर पुनर्वसन हे कुर्ल्याच्या अशा वेगळ्या ठिकाणी करण्यात येत आहे आणि याच पुनर्वसनाला या महिलांचं म्हणण्याप्रमाणे रहिवाशांचा विरोध होत आहे. म्हणूनच या अनुषंगाने Raj Thackeray यांची भेट जी आहे हे संपूर्ण जे एकोणीस बिल्डिंग आहेत त्या इमारतीतील रहिवासी दोन ते तीन दिवसात Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत आणि आणखी त्यांच्या समस्या काय आहेत या सर्व गोष्टींची माहिती देणार आहेत. आणि त्यावेळी Raj Thackeray हे काय म्हणतात आणि काय संबोधित करतात या सर्व महिला आणि तसंच सहपरिवार जाणार आहेत त्यांना काय म्हणतात हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश सह स्नेहा जाधव, news eighteen lokmat, Mumbai.